कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजी ते सावखेड रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे करत असल्याचे निवेदन सार्वजनिक बांधकाम विभाग छत्रपती संभाजीनगर येथे रायभन जाधव विकास आघाडी तथा माजी सरपंच तालुका अध्यक्ष गजानन गवळी यांनी लेखी स्वरूपात दिले आहे. बघूयात. या रस्त्याची सार्वजनिक बांधकाम विभागाने पाहणी करावी आणि चांगले दर्जेदार काम करण्यात यावे अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तसेच सध्या रस्त्याचे काम हे निकृष्ट दर्जाचे होत असून रस्त्याचे साईड पंखे हे अतिशय निकृष्ट दर्जाचे होत आहेत. मातीचा वापर देखील कमी होत आहे. रस्त्याच्या मधोमध डांबर रस्त्यावरती खडी टाकून डांबर टाकून रस्त्याचे काम उरकवण्यात येत आहे. त्यामुळे जुना आणि नव्या रस्त्याचे बळकटीकरण होत नाही. त्यामुळे पावसाळ्यामध्ये हा रस्ता तात्काळ पुन्हा जसा आहे तसा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे रस्त्याची पाहणी करून दर्जेदार काम करण्यात यावं, अन्यथा रायभन जाधव विकास आघाडी गजानन गवळी आणि वंचित बहुजन आघाडी तातेराव भुजंग यांच्या वतीने उपोषण आणि तीव्र आंदोलन करण्यात येईल असं या निवेदनामध्ये नमूद करण्यात आलं आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
जय शिवराय मित्रांनो, मी गजानन गवळी, तालुका अध्यक्ष रायभान जाधव विकास आघाडी. मित्रांनो, म्हैसघाट नागापूर हा रस्ता या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून सुरू आहे, परंतु मला या ठिकाणी एक सांगायचं आहे समाजाला की या रस्त्यासाठी अठरा कोटी एक्केचाळीस लाख रुपये मंजूर आहे, परंतु या रस्त्याच्या साईड पंख्यामध्ये पाच लेयर असतात. ते कोणते कोणते असतात हे माझ्याजवळ इस्टिमेट आहे आणि त्या इस्टिमेट प्रमाणे हा रस्ता जवळपास झालेला नाही. या साईड पंख्यामध्ये यांनी मुरमाऐवजी या ठिकाणी साईड पंख्याची काढलेली माती, काळी माती या ठिकाणी दाबलेली आहे. ती आम-, आम्ही तुम्हाला या फोटो व्हिडिओमधून नक्कीच ती दाखवणार आहेत. तरी या रस्त्यामध्ये चाललेलं गौड बंगाल या तालुक्याला कोणी मालक आहे किंवा नाही या संदर्भात कोणीही माहिती द्यायला तयार नाही. आम्ही या रस्त्याची तक्रार सुद्धा औरंगाबाद येथे या बांधकाम विभागाला केलेली आहे, परंतु मला वाटतं त्यांचं कोणतंही रिझल्ट या ठिकाणी दाखवलेला नाही. तरी प्रशासनास माझी विनंती आहे, तुम्ही या ठिकाणी येऊन सखोल चौकशी या रस्त्याची करावी.
जय भीम, जय शिवराय. तर मी वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर चिंचोली लिंबाजी ते सावखेड रस्त्यासाठी आमच्या वंचित बहुजन आघाडीतर्फे हा रस्ता होण्यासाठी या, या तुम या पडलेल्या गड्ड्यात, अ, तुंबलेल्या गड्ड्यात आम्ही आंघोळ करून प- या ठिकाणी आंदोलन केले होते आणि हा रस्ता या ठिकाणी करण्यात, अ, या रस्त्याची मंजुरी झाली, या कामाला सुरुवात झाली. पण या रस्त्याचं काम इतकं निस निकृष्ट दर्जाचं या ठिकाणी चालू चालू आहे की या ठिकाणी या रस्त्यावर, अ, या रस्त्याला अ, स्क्रॅच न करता या ठिकाणी डायरेक्ट खडी या ठिकाणी टाकून या ठिकाणी तसे ना तसेच अ, रस्त्याचं काम या ठिकाणी चालू अ, झालेलं आहे. या रस्त्याच्या साईडला एकदम काळी माती टाकून या ठिकाणी या साईड पंखे भरण्यात आलेलं आहे. अ, टाळाटाळ या ठिकाणी करत आहे. तर या या एम सी एन न्यूजच्या माध्यमातून आम्ही त्या शासकीय अधिकारी व कॉन्ट्रॅक्टदार यांना एक, अ, एक आश या एक अ, जाहीर अ, आश्वासन देतो की त्यांनी या रस्त्याचं काम चांगल्या प्रकारे करण्यात यावे, अन्यथा वंचित बहुजन आघाडीतर्फे तर्फे या रस्त्यासाठी तीव्र आंदोलन करण्यात येईल. धन्यवाद.